आता काही लोक मेल पालन वगैरे फक्त बघा करतात आणि मेल पालन वगैरे केलं म्हणजे मेल पालन काय फक्त म्हणजे केल्याने काय वाईट नाही, तर चांगलं आहे. पण मेल पालन करते वेळी अशा जे साध्या मेंढ्या आहेत, विजापुरी, माडग्याल क्रॉस असे जे मेल आहेत, हे जे पालन केलं तर काही प्रॉब्लेम येत नाही, चांगलं आहे आणि मटन मार्केटसाठी पण ओके आहे. पण जे आपले हे नारी सुवर्ण आहेत मेंढे, त्या मेलमध्ये काय होतंय की जास्तीत जास्त मेल समजा पालन केलं ना तर जास्तीत जास्त एक वर्ष, एक वर्षाच्या नंतर मग ते कसे होतात की असते असती मारायला शिकतात. ते स्वतःहून मारायला शिकतात की असं शिकवायची वगैरे गरज नाही आहे, तर ते स्वतःहून शिकतात. आता आमच्याकडे पण बघा मधीच 3 मेल होते, ते एकत्र होते. पण एकत्र मेल असताना आम्ही त्या वेळेला असं बघितलेलं की ती एकाच वयाची व्हायला लागली, पण त्यावेळेला ती एकामेकांना म्हणजे घडतच नव्हती. त्यांची मस्ती होती, असं नव्हतं की ते एकमेकांना रागात मारतायत, तर त्यांची मस्ती होती. पण ती मस्ती खूप जोरात धडक देतात ती लोकं एकमेकाला. काय असं माणसालाच मारतात असं नाही, तर एकमेकाला धडक जास्त जोरात देतात. मग त्यावेळेला कसं करायचंय की जे मेल ठेवतो आपण नारी सुवर्ण वगैरे, त्यावेळेला फक्त असं काही लोकं मेल पालन करतात, ते आता म्हणतील की नारी सुवर्ण वगैरे चांगलं आहे, तर कसं आहे की त्यांचं वजन वगैरे खूप चांगल्या प्रकारे वाढतो. पण नारी सुवर्ण मेल जर पालन केला तर एक वर्षाच्या वर ठेवणं हे म्हणजे थोडंसं घातक आहे, कारण की ते एकमेकांना टक्कर मारतात, त्यांना मूड येतो मस्ती वगैरे करायचा. त्या मस्तीच्या चक्करमध्ये कधी कधी त्यांना मनात आलं तर आपल्याला सुद्धा धडक मारतात. पण ते मेल मात्र खूप छान असतात ते. पण पालन करते वेळी ही काळजी घ्यायची आहे. आता आपण मेल वगैरे पालन केल्यावर कटिंगला वगैरे देतो, त्यावेळेला आता सांगते तुम्हाला की खाटीक जेव्हा आपल्याकडून मेल नेतो तर जास्तीत जास्त 20, 22, 25 किलोचं जास्तीत जास्त, ह्याच्या पलीकडं जास्त मेल मोठा असला 50 किलोचे 40 किलोचे पण असतात, पण मग त्या मटणाला मात्र चव नसते. थोडासा शिजायला पण जून झालेल्यासारखा असतो, जास्त शिजवायला लागतो. मग 25 किलो मटण पडेल इतकाच मेल आपल्याला ठेवायचा आहे आणि जास्त जून खाऊ ठेवायचं नाही, कारण की त्यांना चव लागत नाही आणि त्याच्यासाठी ती खाटीक वगैरे नेत नाहीत. आता ही बघा, ही माझा मेल आहे. आता हा मेल नारी सुवर्ण मेल आहे. पहिले पण होते ते पण तसेच असं रागीटच होते. आणि जास्त मेल म्हणजे एकाच्या वर जर दुसरा असला, आता ब्रीडिंगसाठी वगैरे ठेवलेलं आपलं, तर जास्त आपले मेल असले तर मात्र ते एकमेकाला टक्कर देत असतात. आणि समजा तुम्हाला हौसच असेल 1, 2, 3 मेल ठेवायची, तर त्यांना वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये ठेवायला लागणार आहे, कारण की ते एकमेकाला मारत राहणार आहेत. आणि समजा तुम्ही असे ग्राउंडमध्ये वगैरे सोडलात तर तुम्ही स्पष्ट बघू शकता की खूप एकमेकांना टक्कर मारत असतात, कारण की ती एकत्र असतात, त्यामुळे ती एकमेकांना. फक्त एवढं आहे की नारी सुवर्ण मेल जे आहे तो मेंढ्यांना वगैरे मारत नाही, कधीच मेंढ्यांना मारणार नाही. ते फक्त मेल आपसात आपसातच ती मस्ती करत असतात, आपसा आपसातच टक्कर मारत असतात. म्हणूनच जो पण मेल पालन करत असेल तर सगळ्यात चांगला. आता तुम्ही म्हणाल की नारी सुवर्ण मेलला बदनाम करतात, तर तसं काही नाहीये. एक हकीकत सांगते तुम्हाला, कारण की कसं आहे, नारी सुवर्ण मेल हे दिसायला खूप छान असतात आणि शिंगाळू पण असतात त्याच्यात, आणि त्यांचा वजन वगैरे खूप चांगलं असतं, दिसायला त्यांची क्वालिटी खूप छान असते. पण एवढं आहे की समजा तुम्ही मेल मेल ठेवलात आणि 1 वर्षाच्या पुढे ठेवलात तर मात्र ती एकमेकांना धडक द्यायला खूप शिकलेली असतात आणि ती स्वतःहून शिकतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही असं सगळेच मेल नारी सुवर्ण ठेवाल तर मात्र थोडासा धोकादायक आहे. म्हणून कधी पण आपण जे माडग्याल क्रॉस किंवा विजापुरी जे आहेत हे पण मारतात, ते धडक नाही मारत असं नाही, पण ती कमी प्रमाणात. ही जे ताकदीवर मारतात ती सगळ्यात डेंजर आहे. ही सगळी ताकद काढत असतात आणि सगळ्यात डेंजर ह्यांची धडक असते. म्हणून आपल्या नारी सुवर्ण जे मेल आहे ते सगळ्यात, आता तुम्हाला सांगते, 1 वर्षाच्या नंतर जसं 1.5 वर्षाच्या पुढं जर झालीत तर अगदी ते फायटर मेल असतात ना तशी त्यांची गत आहे. एवढ्या जोरात धडक मारतात ना, जर एखाद्या माणसाला चुकून जर धडक लागली तर मात्र तो खालीच बसला पाहिजे, इतकी जोरात धडक आहे. कारण की आमचे मेल, प्रत्येक मेल आहे तो ॲग्रेसिव्हच होतोय, त्यामुळे ते बघितलेले आहे, ते अनुभव घेतलेला आहे. आणि जेव्हा आमच्याकडे 2-3 मेल सोबत म्हणजे वयाचेच सेम होते त्यावेळेला सुद्धा बघितलेलं आहे की ती एकामेकांना मारतात, कुठल्याच मेंढीला मारणार नाही, कुठल्या पिल्लाला मारणार नाही, तर फक्त ते आपसातच भांडत असतात. त्यामुळे कधी पण मेल पालन करते वेळी ही जी साधे मेंढ्या आहेत, विजापुरी किंवा माडग्याल क्रॉस, हे मेल सांभाळले तर सगळ्यात भारी आहे. आणि कधी पण मात्र आता कमी मेंढ्या आहेत तर एक मेल चालतंय, पण जर समजा एखाद्याकडे जास्तच मेंढ्या असतील, 100, 50 अशा ज्या काय असतील मेंढ्या, तर त्या वेळेला मात्र तुम्हाला मेल पण तसे ठेवायला लागणार आहेत. मेल पण तुम्हाला तेव्हा 4-5 मेल ठेवायला लागणार आहे. मग त्या वेळेला काय करायचं, जर समजा तुम्ही ग्राउंडला वगैरे सोडत असाल किंवा फिरस्ती असेल तुमची, फिरस्ती तर एवढा 50-100 मेंढ्या सहसा आपल्यासारखा माणूस जास्त करून आता शेड परवडतंय त्याला, मग शेडमध्येच ठेवतोय. त्या वेळेला काय करायचं, जर तुम्ही ग्राउंडला वगैरे सोडत असाल त्या वेळेला मात्र जो म्हणजे एक एक ग्रुप ठेवायचा आहे, त्या ग्रुपमध्ये एक एक मेल सोडायचा आहे. जर समजा तुम्ही एकदाच सर्व मेल सोडलात, 2 मेल जरी एका 100 मेंढ्यांमध्ये 2 जरी मेल सोडलात ना तरी पण ना ते काय बाकीच्या मेंढ्यांना काय नाही करणार, पण ती आपसापसात ती दोघं जण भांडत राहणार आणि एवढी जोरात टक्कर देतात ना तर मात्र कसं आहे की त्यांना कुठेतरी लागेल किंवा समजा एखादा पिलू वगैरे गावला तर त्याला लागेल. मग ही खूप जोरात धडक देतात. आता ज्या साध्या मेंढ्या मेल आहेत ती पण धडक देतात, पण ती खूप स्लो देतात आणि ही सर्व ताकद काढून देत असतात, त्यामुळे खूप जोरात लागतात. आता आमच्या मेंढ्यांचं जायची वेळ झालेली आहे. तरी पण कसं आहे की हे जे मेल आहेत हे 1.5 वर्षाच्या नंतर खूप रागिष्ट होतात. इतके रागिष्ट होतात ना, जसे फायटरचा जर एखादी समजा टक्कर लागली तर माणसाचं काही खरं नसतं, तशी ही एक म्हणजे 1.5 वर्षानंतर एवढे डेंजर होतात. आता समजा रानात जर तुम्ही सोडलात किंवा असं ग्राउंडला सोडलात तरी पण तुम्हाला मेलवर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण की आपल्याला असं वाटतं ते चरतंय, पण चरता चरता त्याचा कधी म्हणजे तो मारत नसतो, पण त्याला जेव्हा आता बघा नांगरलेल्या शेतात कुत्र्यांना खूप मजा येते मस्ती वगैरे करायला. जर 4-5 कुत्रे असतील तर एकत्र जाऊन तिथे लोळत असणार. मग तसंच ह्यांचं आहे की मस्ती करायचा मूड येतो, पण त्या मस्तीच्या चक्करमध्ये एवढी जोरात धडक मारतात की कुठेतरी नुकसान होतं. समजा लक बाय चान्स तुम्हाला मारणार, पण हे कसं आहे की हे मेल चांगले आहेत, वाईट नाही आहे, पण एवढंच आहे की आपल्याला आपली पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे समजा सोडला असेल ग्राउंडला रानात तर मात्र फक्त लक्ष ठेवायचं आहे, ते मेलवर ठेवायचं आहे. आणि 1.5 वर्षाच्या पुढे आपल्याला मेल अजिबात ठेवायचा नाहीये. एखाद्या बियाण्याला वगैरे, तर हा आमचा आहे तो बियाण्यालाच आहे, त्यामुळे काय होतंय आम्हाला ठेवलेला आम्ही, पण जास्त वर्ष ह्याच्यात आपण ठेवू शकत नाही. तो इतका डेंजर होईल, तुम्हाला कधी डोळा पापणी लावते ना तर तुमचं म्हणजे तो धक्का मारून तुम्हाला जाईल, इतकी जोरात धडक मारणार. आता तुम्ही बोलाल की नारी सुवर्ण मेंढ्या मेल एवढे डेंजर आहेत, मग कसं काय सांभाळायचं, कसं काय ब्रीडिंगसाठी वगैरे ठेवायचं? तर कसं आहे ना, ठेवा, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. मेल एकटा असला की अजिबात त्रास देत नाही, मारत नाही, धडक देणार नाही, काय नाही. पण कसं आहे की समजा तुमच्याकडे मेंढ्या जास्त असल्या आणि मेल जर तुम्ही 2-3 ठेवताय तर मात्र तिथं प्रॉब्लेम येतो. मग तिथं लक्ष द्यायचं आहे आपल्याला. थोड्याशा मेंढ्यांसोबत म्हणजे एक ग्रुप करायचा आहे, त्याच्यासोबत एकच मेल गेला पाहिजे. एकासोबत जर 2 मेल झाले आणि दोनाचे 3, तर तिथं मात्र 100% भांडणं होणार, ती धडक मारणार. 2 असले तरी ते धडक मारणार, एकामेकाला अजिबात ऐकणार नाही, कोणालाच ऐकत नाही तेवढी ताकदीनं. पण 1.5 वर्षाच्या नंतर मात्र काही लोकांना असं असतं की ब्रीडिंगसाठी वगैरे ठेवतात, तेव्हा मात्र 1.5 वर्ष, 2 वर्ष, 2.5 वर्ष असे जेव्हा ठेवतो त्यावेळेला त्यांना बांधून ठेवायचं आणि सेपरेटली कंपार्टमेंट ठेवायचं आहे. कारण की त्यांना मग आपल्याला ती धडक वगैरे मारणार नाही. आणि त्या वेळेला वेगवेगळ्या ठेवलात तर मात्र काहीच त्रास होणार नाही आणि ते मेल खूप चांगले असतात, त्यांची क्वालिटी खूप चांगली आहे आणि त्यांची होणारी जी जनरेशन आहे ती पण खूप चांगली असते. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की जर 2-3 मेल असतील आपले तर वेगवेगळे बांधून ठेवायचे आहेत.